SANGLI शहरातील सार्वजनिक नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई बंद पाडली. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने जलजीवन मिशन अंतर्गत करोडो रुपयांचे अनुदान महाराष्ट्र शासनास उपलब्ध करून दिले आहे. त्यानुसार हर घर जल ही महत्त्वाकांक्षी योजना धुमधडाक्यात सुरू असताना या योजनेच्या विरोधात SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे काम सुरू आहे. एकीकडे प्रत्येक घरात स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याबाबत प्रधानमंत्री आग्रही असताना अळीमिश्रित, दुर्गंधीयुक्त आणि अनियमित पाणीपुरवठ्याबाबत आघाडीवर असलेल्या SANGLI महापालिकेने मात्र गोरगरीब मोठ्या प्रमाणात राहत असलेल्या झोपडपट्टीमधील नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केली आहे. आज सकाळी वॉर्ड क्रमांक दहा मधील रेल्वे स्टेशन समोरील तपकिरेमळा झोपडपट्टी परिसरातील सार्वजनिक नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू केल्याने येथील नागरिकांकडून नाराजी व्यक्त करून माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे व प्रकाश मुळके यांना याबाबतीत जाब विचारत मोहीम थांबवण्यात यावी अशी मागणी केली. त्यानुसार जगन्नाथ ठोकळे व प्रकाश मुळके यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सदरची मोहीम थांबवण्याची मागणी केली आणि पाणीपुरवठ्याबाबत महानगरपालिका पूर्णपणे अपयशी ठरली असताना अशी मोहीम काढून नागरिकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार मनपा करत असून झोपडपट्टीमधील सार्वजनिक नळ कनेक्शन तोडू नये अशी मागणी केल्यानंतर सदरची मोहीम थांबवण्यात आली. यापुढे जर आवश्यक ठिकाणांचे सार्वजनिक नळ कनेक्शन तोडण्याचा प्रयत्न महापालिकेकडून झाल्यास नागरिकांसमवेत आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.